वर बघ. काय?
काय नाही.
काय नाही मग?
मेकअप केलाय.
अगं, असला मेकअप चेटकीन पण करत नाही.
मी चिटकीन दिसत्या.
मग काय दिसते? पोरगी दिसतेस का?
पोरगी.
पोरगी आहे वे. असला मेकअप असतो. इकडे बघ जरा.
छान दिसते ना?
कशी?
छान दिसते ना?
घाण दिसते, घाण.
छान दिसते ना?
पागल.
छान दिसते ना?
स्किन खराब होती, त्वचा खराब होती असलं काय लावलं की. कळलं का?
मग कसं मेकअप करायचा?
करायचंच नसतो लहान मुलांनी मेकअप. मी करते कधी मेकअप?
करते की तुझ्या लग्नाला.
कधी? मग लग्नात करते, एरवी करते का? काय केलंय ती डोळ्याखाली? पापण्या झाक, डोळे झाक, डोळे झाक. अशी हणावी वाटते तुला ना, फोडावी वाटते, फोडावी. हा.
बघू मी कशी दिसते.
दिसते कशी तुला नंतर दाखवते की तू कशी दिसते व्हिडिओ मध्ये.
तू काय काय?
गालाला बघ कसं केलंय ते, गाल बघू.
फुगले फुगले.
फुगली ती.
हो.
ॲलर्जी होती मेकअपची, कळलं का?
तुझ्या लग्नाला पण असं होतं मेकअप.
नव्हता आमच्या लग्नात काय. बघू तुझा मेकअप बॉक्स.
हे ब्रश.
उघड की बघू, दाखव काय आहे तुझ्या मेकअपमध्ये.
नाही.
आणि परत जर एकटीनं असा मेकअप केला तर लय मार खाल्ला, कळलं? हा नाही, डोळ्याखाली बघ कसं केलंय. आगावपणाला काय हद्दच नाही.
समजून येतो.
शाळा तुझी ना, तू मार खाणार आहे. शाळा तुझी बंद झाली तेव्हापासून तुझं उद्योग सुरू झाले ते हे असलं. फेकून देणार तिकडे नाल्यात तुझा मेकअप बॉक्स.
नको देऊ, नको देऊ.
नको देऊ ना, इकडे दे, इकडे दे, इकडे दे तो. आगाऊपणा नुसता. हे बघ कार्टीनं काय उद्योग केलेत हे बघा. काय बोलायचं, काय बोलायचं सांगा, काय बोलायचं हे बघा. <laughs> काय हसावं की रडावं काय कळना झालं या. हं, हे काय शिकवायला लागतंय का सांगायला लागतंय? कमेंट करणार लगेच म्हणतात लहान मुलांना तुम्ही असं शिकवता, तुम्ही तसं शिकवता, हेच करायला होता, तेच करायला होता. तर हे काय सांगतंय का कोण मला सांगा? हं, हे TV मोबाईलचे परिणाम कसं केलंय बघा पोरीनं आमच्या. एक सोडून दोन मेकअप बॉक्सची वाट लावली हे बघा. हा वेगळा, हा वेगळा. काय उद्योग केलेत बघा त्याचे.
आणि आपण कामात असलं की हे असं उद्योग सुरू असते. ती पाठीमागं होती, मी खुरपत होती, तर हे बघा तिनं काय करून ठेवलं. अरे बापरे, ही पावडर तर सगळी संपली, खतम, टाटा बाय बाय 4 दिवसात. ज्ञानू तोंड धुतलंस ना? बघू इकडे इकडे.
आणखी
नाही म्हणत तुला, एवढी भीतीस. ये लवकर इकडे ये म्हणलंय ना. हे बघ निघलंय एक बघ सगळं तोंड लाल.
अजून दोन्ही
हे बघ, हे बघ, एक डोळ्याच्या वरती लाल. हे बघ, हा
दोन्ही अजून
आगाऊपणा. ये इकडे बघ, 2 वेळा धुतले तोंड तरी जात नाही. कशाला करते मेकअप? काय उपसी उपसी सारखं निघलंय का ती? बघ गालाचं, तोंडाचं, डोळ्याचं, नुसती शायनिंग मारायला पाहिजे. होईल तोंडाचं परत नंतर वाटोळ.
आता मग काढू.
उचील काळी येतील सगळ्या पुळ्या तोंडावर. कळलं का? करशील का मेकअप परत?
नाही.
हा
नाही.
नाही म्हणायचं आणि परत हाय तसंच करायचं ना. मी तुझ्याशी बोलती,
नाही. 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 नाही.
तोंडावर हात काढते.
नाही. नाही.
आणि केला मेकअप तर परत शिक्षा काय?
मारना. मारना.
मारणार तर तुला मी आता पण मारणार आहे.
आई मम्मी.
आई नाही, मम्मी नाही, काय नाही.
मम्मी.
तू काय केलंस मेकअप मला सांग. मी तुला सांगितलेलं का नाही हातानं करायचं नाही, लावायचं नाही तोंडाला एवढं. तू ऐकती?
मग थोडं थोडं लावायचं.
थोडं पण नाही लावायचं, काहीच नाही लावायचं, फक्त पावडर लावायची लहान बाळाची. ही ही नाही, हु हु नाही.
मम्मा.
ते तू पटकं खाणार आहेस बघ.
आई.
लावशील परत?
लावणार नाही.
लावणार? लावणार?
नाही.
मग तू लावणार म्हणजे तू मार खाणार.
आई.
लावणार का परत मला सांग.
नाही.
इकडं बघ, लावणार?
नाही.
नीट व्यवस्थित उभं राहून सांग मला.
मम्मी.
सॉरी म्हण,
मम्मी.
सॉरी म्हण.
सॉरी.
माझ्याकडे बघून म्हण. मम्मी म्हणायचं नाही मला.
सॉरी मम्मा.
आगाव.